बोला सर.
श्रीकृष्णा,
हां.
तुझं हे पी एच डीचं
हो सर, हा माझा पी एच डीचा प्रबंध आहे.
प्रबंध तो मी वाचला आणि तुझं बालपण जे आमच्या शाळेमध्ये गेलं, जे सहा ते बारा तेरा वर्षाच्या कालामधला मुलगा माझ्यासमोर उभा राहिला.
हां. हां.
त्यावेळेला असं काही चित्र माझ्यासमोर नक्की आलं असेल असं नाही, पण हे पुस्तक ज्यावेळेला मी बघितलं, वाचलं, त्यावेळेला तुझं अक्षर मात्र नक्की आठवलं. मोत्यासारखं अक्षर लिहिणारा तू. हे दलित
बोल.
साहित्य, दलित साहित्याचा आणि दलित लोकांनी लिहिलेल्या पुस्तकांचा आढावा त्याच्यामध्ये घेऊन तुझं मत तू त्यात मांडलेलं आहे आणि त्याच्यावर तुला पी एच डी मिळालेली आहे.
हां, हां. हं. होय. होय.
आणि हा एवढा विचार करायला हे सुद्धा खूप मोठी बुद्धिमत्ता लागते. आणि असा बुद्धिमत्ता, अशी बुद्धिमत्ता असलेला मुलगा त्या काळात माझ्यासमोर होता, हे आता पाहिल्यानंतर, हे पुस्तक पाहिल्यानंतर मला आश्चर्य वाटतं.
धन्यवाद सर.
कारण आम्हाला, मी सुद्धा एम ए झालो, पी एच डीचाही काही थोडासा प्रयत्न केला, पण आम्हाला ते जमलं नाही. पण एक माझा एक विद्यार्थी अगदी थेट असा ग्रामीण भागातून आलेला, अथकपणे पुस्तकं वाचून, म्हणजे लहानपणीच आमच्या शाळेमध्ये असताना ही वाचनाची आवड निर्माण झाली होती, नाही असं नाही, पण ते सातत्य टिकवणं हे मोठं कठीण काम असतं आणि ते तू सातत्य त्याच्यामध्ये राखलंस.
वाचन संस्कृती होत. हां.
अनेक लोकांची मदत ती झाली असणार आणि तुझ्या गोड बोलण्यानं ती माणसंही जवळ आपल्या आपण आलेली असावी आणि त्यांचाही स्नेह हे पुस्तक लिहिण्यामध्ये उपयुक्त झाला असेल असं मला वाटतं.
होय, होय.
त्याची पायाभरणी सर राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन या आपल्या शाळेतच त्याची पायाभरणी झालेली होती.
तेव्हा हां. हो. हो.
माझ्या एका पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये मी लिहिलंय की चंपकची ओळख तिथं झाली आहे.
हां. हां. हां.
अजून काही बाल नियतकालिकांची ओळख तिथे झाली आहे. आम्हाला तुम्ही कर्ण रात्रीच्या प्रार्थनेच्या वेळेला सांगितलेलं आहे, मृत्युंजय सांगितलेला आहे.
हां. हां.
त्यामुळे वाचन संस्कृती आणि वाचनाचा संस्कार त्यावेळेला झालेला आहे.
हां.
एका प्रस्तावनेत बापजी आणि संजूनी असं लिहिलंय की कथा, कविता, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, निबंध, लघुनिबंध, प्रवास वर्णन, हां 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 हे जे साहित्याचे प्रकार आहेत ते साहित्याचे प्रकार खूप लवकर आम्हाला माहीत झाले.
हे ललित ललित साहित्य. हां. हां. बर.
आणि सर या पीएच डीचं लेखन करत असताना म्हणजे विद्यानिकेतनचे अनंत उपकार तर आहेतच, पण त्याच्यात एक महत्त्वाचा उपकार असा की तुम्ही नरहर कुरुंदकर सरांचं व्याख्यान आपल्या शाळेत आयोजित केलं होतं.
हां. हो, बरोबर आहे.
बापजी आणि संजू, मी ज्यावेळेला माझ्या पिढीच्या प्राध्यापकांना सांगतो, मराठीच्या प्राध्यापकांना सांगतो की नरहर कुरुंदकर सरांना मी बघितलंय आणि मी ऐकलंय, तर माझ्या मित्रमैत्रिणींना, माझ्या पिढीला आश्चर्याचा धक्का बसतो की इतक्या बालपणी तू त्यांना कसं काय ऐकलं.
हां, हां.
सर, याचं श्रेय तुम्हाला जातं.
हो, हो. हे हे बरोबर आहे.
होय, हां
नाही, तो तो एक मला नाद होता की आपल्या विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये जी नामवंत व्यक्ती आहे ती तुमच्यासमोर आणून प्रेझेंट करायची.
हां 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 बरोबर.
त्यांनी केलेले कार्य तुम्हाला ते समजो अगर न समजो तरी परंतु पुढच्या काळामध्ये पुढच्या काळामध्ये या व्यक्ती तुमचं व्यक्ती आणि त्या व्यक्तींचं कार्य तुमच्यासमोर ते यावं आणि तुम्ही सुद्धा त्यांना मागे टाकून पुढं जावं, अशा तऱ्हेची एक कल्पना माझ्या डोक्यामध्ये होती.
हां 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 होय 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 होय.
कारण त्याचं का हे होतं की ही हे विद्यानिकेतन जे होतं हे यासाठीच निर्माण केलेलं होतं की यामध्ये जी मुलं येतील कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरीब समाजातील ते विद्यार्थी उत्तम तऱ्हेनं शिकून सर्व क्षेत्रात भरारी मारतील, अशा मारावीत, असं मारतील तर हे आहेत पण मारावीत ही हे उद्दिष्ट त्यावेळेला बाळासाहेब माने हे ज्या वेळेला ते जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, ते शिक्षण समितीचे चेअरमन होते आणि दिनकरराव यादव हे अध्यक्ष होते आणि या दोघांनी हे विद्यानिकेतन सुरू केलं.
कोल्हापूर ग्रामीण भागातील. हां हां होय होय. उपाध्यक्ष होते आणि शिक्षण समितीचे सभापती होते. होय. अध्यक्ष होते. होय.
त्यांना कुठली प्रेरणा मिळाली ती यशवंतराव चव्हाण आणि बाळासाहेब देसाई यांनी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पाच चार पब्लिक स्कूल सुरू केलेली होती शासकीय याच्यामध्ये.
हां हां शासकीय. हां
त्यामध्ये साताऱ्याचं एक होतं विद्यानिकेतन, साताऱ्याचं शासकीय विद्यानिकेतन, औरंगाबादचं विद्यानिकेतन, नाशिकचं विद्यानिकेतन आणि
हां हां बरोबर.
नागपूर डिव्हिजनसाठी नागपूर डिव्हिजनसाठी चिखलदरा आहे.
नागपूरला असू शकतो. हो. बर.
तर त्यामधली त्यांना भेटी दिल्या बाळासाहेब मानेनी आणि ती पाहिल्यानंतर अरे आपण काय करू शकत नाही आपल्या क्षेत्रात, आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी तुम्हा मंडळींना शिकवण्यासाठी हे स्कूल सुरू केलं.
हां, हां, हां. हां, हां. म्हणून सर आम्ही या हिमालयाच्या उंचीपर्यंत पोहोचलो.
हां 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 बरं.
हं. सर आपण अ, दुसरं पुस्तक घेऊया. हां.
हां
हे सर इथं ठेवा. हां. हे सुंदर प्रवास पुस्तक अ, ज्यावेळेला मी कुरिअरनं पाठवलं, संजूनं मला पत्ता पाठवला होता आणि हे पुस्तक पोहोचल्यानंतर तुमचा मला फोन आला होता आणि या पुस्तकाबद्दल तुम्ही भरभरून बोलला होता.
हां हां
सुंदर प्रवास नावाचं पुस्तक आहे.
हां
या पुस्तकामध्ये सर माझ्या सेवेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर माझ्या दैनंदिनीतील संक्षिप्त नोंदी मी पुस्तक रूपानं प्रकाशित केलेल्या आहेत.
हां बरं.
अ, शिक्षक म्हणून आपल्याला अध्ययन करावं लागतं, अध्यापन तर करावंच लागतं आणि मूल्यमापन तर करावंच लागतं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला ज्ञानाच्या विस्ताराचं कार्य करावं लागतं.
हो.
तर त्या ज्ञानविस्ताराच्या कार्याच्या नोंदी सर सुंदर प्रवास या पुस्तकामध्ये मी नोंदवलेल्या आहेत.
श्रीराम, तुला एक सांगायची गो गंमत आहे. मी सुद्धा एक हावरट वाचक आहे आज अखेर, आणि ही हा हावरटपणा साधारणपणे वयाच्या आठव्या नवव्या वर्षापासून लागलेली आहे.
हां.
त्या काळात काही पुस्तकं मिळत नव्हती, पण माझ्या घरी माझे वडील शिक्षक होते आणि बेळगावला एक राष्ट्रवीर नावाचं वर्तमानपत्र अर्धसाप्ताहिक प्रसिद्ध व्हायचं.
हां. हां. वर्तमानपत्र.
ते अर्धसाप्ताहिक माझे वडील घ्यायचे. गावामध्ये एकटेच, बाकी कोणाकडेही ते नसायचं.
हं, हं.
आणि मग बेळगावला ज्या वेळेला मी जात असे शाळेला, त्यावेळेला वेळ काढून अर्धा तास का असेना, एक तास का असेल, कसं जमेल तसं तिथल्या बेळगावच्या लायब्ररीमध्ये जात असे.
हां, हां.
आणि तिथून मला हा वाचनाचा नाद लागला.
वाचन. हां.
खूप पुस्तकं वाचली मी सांगतो.
सर आम आम्ही शाळेत असताना तुम्ही आम्हाला असं सांगत होते की तुम्ही आधाशासारखं वाचा.
हां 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 हो हां आधाच्या हां हां बरोबर.
हां, आणि मी तो शब्द तसाच पुढे नेला, आधाशासारखं वाचा. परवा बारामतीत बारामती साहित्य कट्टा नावाचा एक एक सांस्कृतिक चळवळ आहे.
हां हां
अ, त्या चळवळीमध्ये अ, एका विद्यार्थ्याची मुलाखत होती, कारण तो वाचक आहे, भटकंती करतो. मी त्या कार्यक्रमाला त्याचा ऐकायला उपस्थित होतो, त्याची मुलाखत सुरू होती आणि त्या मुलाखतीत त्यांना असं सांगितलं, आमचे मराठीचे सर समोर बसलेले आहेत, माझ्याकडे त्यांना हात केला आणि तो म्हणाला, आमच्या सरांनी आम्हाला विद्यार्थी दशेत सांगितले की आधाशासारखं वाचा.
त्यामुळे तुमचं आधाशासारखं जे वाचणं होतं तुमच्या विद्यार्थी दशेपासून, ते तुमच्यापासून आमच्यापर्यंत आणि आमच्यापासून आमचे हे जे आता विकास शूटिंग करतोय, दयासोबत आहे आणि याच्यासारखे जे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे.
हो. हां. Very good. हां, हां. मला आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो की हे पेरलेलं, हे उगवलं, हे नुसतं उगवलेलं नाही, ते जोमानं वाढलं आणि त्याला फळं, फुलं आणि गो गोंडस गोंडस आली तशी नुसती पण.
हां, हां. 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 उगवलं. हां. हं. वाढला. फळं फुलं आली. आणि ते परत बी बी हो. आणि ते परत बीज बीजा ते परत बीज पेरतंय.
<laughs>
हं. हां, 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 हां.
हे बघून खरोखरच माझा तो काळ आठवतो आणि आज मात्र हे भरपूर आहे आपल्याला, त्या काळात ते मिळत नव्हतं.
हां.
आम्ही माझी माझा नाद मला जो होता तो सांगतो तुम्हाला एक आठवण अशी की आमच्या घरामध्ये महिन्यातून पंधरा दिवसातून जे काही साहित्य कागदातून बांधून यायचं, साहित्य बाजारात, हां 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 ते कागद जे मग ते आईला सांगून ठेवायचं आहे, आई हे सगळे काय टाकू नकोस, हे तू गोळा करून ठेव, आणि मग ते सगळी मी ते वाचत असे.
हां, हां. एका एका मुलाखतीमध्ये सांगितलंय सर, त्या ज्या पुड्या यायच्या तर त्या पुड्यांवरच तुम्ही वाचत होता. हां. तो सरळ करायचा आणि हां. जतन करून ठेवा. होय, होय.
इतका नाद होता तो मला.
होय, होय, होय.
आणि आजसुद्धा बाकीच्या कोणाला फारसं त्याचं हे नाही, मग आजही डोळे बरोबर काम करत नाहीत, तथापि आजही आधाशासारखाच वाचतो <chuckles> आणि मला मोठा आनंद वाटतो.
हां. हां. होय, होय, होय. होय, होय.
आणि पुढचं आयुष्य मिळालं तर आणखी काही ते वाचण्यासाठी ते असावं, <chuckles> तिथं काही असलं तर त्या
हां. होय, होय, होय.
किंवा हे वाढलं आयुष्य तर हे डोळे चांगले असावे, कान साधारण कमी आले पण डोळे तर निदान चांगले असावे, ही अपेक्षा.
बरोबर. हो, हो. होय, होय. तुम्हाला शुभेच्छा सर, तुमचं आरोग्य चांगलं राहावं.
हां
हे माझं पुढचं पुस्तक, या पुस्तकाबद्दल मगाशी तुम्ही बोलत होता सर, आणि या पुस्तकाचं प्रकाशन गतवर्षी सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर जगन्नाथ पाटील, तुमचा लाडका विद्यार्थी, आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी, यानं या पुस्तकाचं प्रकाशन केलंय.
हां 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 हो हो त्याने हे केले का? हो.
आणि या पुस्तकाचं प्रकाशन करत असताना त्यानं राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतनबद्दल आणि शिक्षकांबद्दलची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. तो टेक्नोसेव्ही आहे, तो टेक्नॉलॉजीचा प्रचार आणि प्रसार करतो.
हां
मध्यंतरी कोरोना आला, कोविड आला, आपण सगळे शिक्षक म्हणून शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज सगळा ऑनलाईन गेला.
हो हां
पण तरी पण त्यानं असं त्यावेळेला विधान असं केलं की समर्पित शिक्षका कोणतंही आधुनिक तंत्रज्ञान जरी आलं तरी समर्पित शिक्षकाला पर्याय नाही.
हां नाही नाही.
आणि असं विधान करत असताना त्याच्यासमोर आमचे साळुंके सर होते, आमचे महाजन सर होते, आमचे तावडे सर होते, आमचे Shinde sir, Wadangekar sir, Para Patil sir, Jadhav sir, विद्यानिकेतनचे आमचे आणि सगळे पेडणेकर सर, आमचे सगळे सर होते सर.
हां हां हां
तर त्या असं स्टेटमेंट त्यानं केलेलं होतं.
त्याचा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हां, आणि हां, हां, हां.
व्हेरी गुड.
नाही नाही, त्यांना
तर हे पुस्तक तुम्हाला खूप आवडलंय सर.
हां,
या पुस्तकाबद्दल एक मिनिटभर बोला.
आता ह्या ह्या पुस्तकाबद्दल मी हे वाचलेलं आहे, हे मी चांगलं
हां. हां, सर, अ, याच्या
हे जे हे
हां, खाली, एकदम खाली.
अ, आपला फोटो आहे बरं का सर. हां.
ते आणि हे एकच होतं बाबा
या मुखपृष्ठावर तुम्ही आहात सर.
हां, हो हो
इथे
हां, हां, हां.
हो, बर, वे व्हेरी गुड. हां, तर
त्यांना पण माझे मित्र तिकडे
ज्ञानेश्वर मुळे यांच्या पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया या पुस्तकाचं प्रकाशन करतानाचा फोटो मी घेतलेला आहे.
एवढेच त्यांचे म्हटलं ठीक आहे, हे भाऊ आले त्यांचे
हां.
राम, हे
हां.
ते भाऊ जास्त कमी झाले.
पुस्तक मी बारकाईनं प वाचलेलं आहे आणि याच्यामध्ये
हां, हां.
परिस्थिती.
मला असं जाणवलं, मी अनेक तऱ्हेची पुस्तकं वाचलेली आहेत, जे कादंबऱ्या, कथा, कविता,
हां. नाटकं.
ललित साहित्य वाचलं, त्यानंतर बाकीचं सगळ्या अनेक प्रकारची, पण हे हा जो प्रकार आहे हे केलेला, हा पहिला प्रकार मला पहिल्यांदा बघायला, कारण अशा तऱ्हेचं निरसपणे की ज्याच्यापासून काही फायदा, आर्थिक फायदा असा काही याच्यामध्ये नव्हता.
हां, हां. हां, हां. होय, होय. हो, हो. हां. हां, हां. हो, हो. नाही, नाही.
त्याच्यामध्ये हे काम केल्यानंतर मला बा काही एवढे पैसे मिळतील ही ह्याच्यात भावनाच तयार झालेली नाही.
होय, होय.
आणि म्हणून हे जे लिहिलेलं आहे, तयार केलेलं आहे, हे अथक अथक प्रयास ज्याला म्हणतो आपण, अथक कष्ट आणि समर्पित होऊन हे जे पुस्तक लिहिलं आहे त्याचं कौड कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाही.
हां. होय, होय. हां. होय. होय, होय.
कारण त्या काळात घा होणाऱ्या किंवा नंतरच्या काळात सुद्धा जे ज्या ठिकाणी समारंभ झाले किंवा ज्या ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम झाले, कॉलेजमध्ये असेल, सामाजिक ह्याच्यामध्ये असेल किंवा राजकीय असेल, तर त्या ठिकाणी जाऊन त्याचं साध्यंत असं
होय. हां.
हॅलो,
वर्तमानपत्रात येतं थोडंसं, परंतु ते
होय, होय.
तिकडे स्वतःहून हे केलं, नको म्हणाल्या
संक्षिप्त असतं, पण त्याचं साध्यंत कोणत्या किती व्यक् व्यक्ती होत्या, हा
किती छान शब्द वापरला सर, साध्यंत.
आणि शेजारीच राहतात आमच्या.
किती छान शब्द वापरला.
<laughs>
<laughs>
त्या काय म्हणाल्या की प्रकाश माझं हे दिसतंय, म्हणजे थोडक्यात माझी
किती व्यक्ती होत्या,
हां.
पप्पी
कोण कोण होत्या
हो,
व्यक्तिरेषा पप्पी
व्यक्ती
हो, हो.
झाल्यावर मी दिलेली उभारी दिसते आणि ते प्रकाशाचा फोटो दिसायला
आणि त्यांची नावंसुद्धा त्या ठिकाणी आहेत.
हो.
नको, मागा हा गडबा घातलाय आणि मी ते सोडून मी काहीच केलेलं नाही, क्लासेस
म्हणजे हा एक इतिहास असा असावा त्या भागातला, त्या कार्यक्रमांचा
हां.
घेते, संसार माझा उभा करायचा, हे नको, ते ह्याच्यावर
एक संदर्भ ग्रंथ ज्याला म्हणतो आपण,
Correct sir.
नको म्हणले श्रेय घे.
हा संदर्भ ग्रंथ
त्याला हां.
असं केलं काम.
म्हणून याची ख्याती व्हायला हरकत नाही.
आणि त्यांच्याच नाव प्रकाशात
होय, होय.
आणि हे तुमच्या खात्यावर जमा झालेलं आहे,
सांगितलं त्या आवळे
<chuckles> धन्यवाद सर.
याचा मला आनंद वाटतो.
आपले आशीर्वाद आणि विद्यानिकेतन सर्व गुरुजनांचे.
<laughs> कारण हे सगळं बघितलं नाही, त्या कार्यक्रमात कोण काय बोललं,
हे करतात ठीक आहे, राहू दे.
होय.
कसं बोललं, कोणा
ते कसं होतंय, ते डायरेक्ट
काय विचार दिला,
हां.
ते त्यांच्या
काय विचार दिला,
हो.
मिस्टरांचा गेस्ट दाखवलं
कार्यक्रमाची प्रस्तावना कोणी केली, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन
हो. हे
आणि त्यांना कसं होतं
कोणी केलं,
हो.
आणि कुठं ठरवलं असेल त्यांनी
कुणी आभार मानले, प्रमुख अतिथींचा परिचय कुणी करून दिला, प्रमुख अतिथी
हो. हां.
मग ते तिकडं
कोण होते,
बरोबर.
दाखवायचं म्हटलं.
अ, प्रमुख अतिथींचा व्याख्यानाचा विषय कोण होता आणि त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोण होतं.
कोणतं नाव म्हटलं तुमचं?
बरोबर आहे.
हां, हां.
आणि म्हणूनच हा संदर्भ ग्रंथ त्या त्या समाजाला किंवा त्या
होय, होय.
शिवदास
व्यक्तीला कुठल्याही
हां, हां.
हो, हो. ते काय शिवदास शिवदास
जरा गरज लागली बाबा हे आता जसा तुम्ही परवा मला फोन करून विचारला की
नरहर कुरुंदकर सरांच्या कार्यक्रमाची तारीख आहे का आणि मोरारजीभाई देसाई यांच्यासोबत आपण जो फोटोग्राफ काढला त्याची तारीख आहे का?
हां, तारीख आहे का? हां. हो. हां, असं.
हां.
तर ते हे आता माझ्या डोक्यात नव्हतं, कारण ते त्या ठिकाणी सोडून तिथनं आल्यानंतर
होय, होय, होय. हां, हां.
तो मला बोलवलाय,
काही ते असेल लिहिलेलं सुद्धा.
होय, होय. तिथे असेल
हां.
मला तो बोलवला.
ते, पण ते शोधावं लागेल. हां.
हां, शोधावं लागेल.
पण म्हटलं मी बघतो, येतो म्हणलं त्याला.
म्हणजे हे जे आहे ना, हे कष्टानं अ, कष्टपूर्वक
मला नाही म्हणून पण चालत नाही आणि येतो म्हणायचं पण जायला ते सांगतो.
हं.
आणि लक्षपूर्वक
ते आता आता उद्या संध्याकाळी गेलं थोडा प्लॅनिंग तसं वेगळं.
आणि हे केलं पाहिजे ही उर्मी मनामध्ये
होय.
आता संध्याकाळी क्लासेस असतात त्यांचे सरांचे
ठेवून हे पुस्तक पूर्ण केलं. राम, याच्याबद्दल तुझं पुढचा समाज, पुढं येणारा
हां, हां. धन्यवाद सर. हां.
तुमच्याकडे आता मी
समाज जो आहे
हां.
सकाळी आठला येतो बरोबर, सातला, सातच्या माझ्याकडे नाही
शैक्षणिक असेल तो किंवा समाजामध्ये काम करणारा असेल, कोणी असेल की त्याला हे पुस्तक कोणीही सांगू शकेल की तुम्हाला पाहिजे आहे ना माहिती, तर ते राम गडकरींनी लिहिलेलं,
बसतं लवकर. भाग्यश्रीच्या घरच्या जरा उद्या कार्यक्रम तिकडे जायचं. मी दोन वाजता
हां.
गडकरींनी लिहिलेलं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाकडे तुम्हाला जावं लागेल
हां, हां.
सरांची गाडी दुसरे
आणि तुम्ही
हां.
पाटलांच्या घरी गेली.
तिथं तुम्हाला मिळेल हे.
हां.
कोणतरी पंचवाले.
तेव्हा हं.
अ, सर, हे मी एक संपादित केलेलं पुस्तक आहे.
हां.
अ, प्रतिभा आंतरमहाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा अ, आमच्या कॉलेजमध्ये बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीनं गेल्या तेवीस वर्षापासून आम्ही या स्पर्धेचं आयोजन करत आहोत.
हां. हं.
याच्यामध्ये अ, ज्या कार्याध्यक्षांनी कामं केली, अ, नेतृत्व केलं, या उपक्रमाचं नेतृत्व केले, त्या सगळ्यांचे अहवाल मी एकत्रित केले आणि याला संपादन, अ, याला मी प्रस्तावना दिलेली आहे.
हं. हो. हां.
याच्यात माझे सहा अहवाल आहेत. अ, माझा मित्र आणि आत्ता मराठी विभाग प्रमुख असलेले डॉक्टर आनंद गंगोले यांचे चार अहवाल, अ, सुनील डिसले यांचे चार अहवाल, अ, प्राध्यापक नंदकुमार खळदकर यांचे चार अहवाल आणि प्राध्यापक सलीम बागवान यांचे दोन अहवाल असे वीस अहवालांचं संपादन मी केलेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही गप्पा मारत होतो आणि त्या गप्पा मारत असताना मी तुम्हाला असं बोललो अ, की हा पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यामध्ये आम्ही ही जी स्पर्धा आयोजित करतो त्या स्पर्धेनं खारीचा वाटा सांस्कृतिक योग-, योगदान दिलेलं आहे.
हं. हां.
हा, असं हे पुस्तक आहे सर.
व्हेरी गुड. बरं.
हे पुस्तक मी तुम्हाला आत्ताच भेट देतो आहे.
हां. बरं, अ, श्रीराम, हे अ, चांगलं आहे.
हां. हं.
अ, वक्तृत्व स्पर्धा तयार करून किंवा त्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून
होय. होय.
त्यांना चांगले वक्ते घडवणं हे सुद्धा एक मोलाचं काम आहे.
होय. होय.
लोकशाहीमध्ये खरी गरज काय आहे तर तुमचे विचार लोकांच्या समोर मांडणं, प्रभावीपणे मांडणं, नुसतं मांडणं नाही, ते प्रभावीपणे मांडणं हे फार महत्त्वाचं काम आहे.
हां. होय, होय.
जगामधले जेवढे लीडर झाले किंवा जेवढे संत झाले ते सगळे वाणीवर प्रभुत्व असलेले होते.
होय. आणि ते त्याच्या माध्यमातून प्रबोधन करत होते.
हा, प्रबोधन करायचं आणि लोकांना हा
म्हणून नामदेव म्हणतात पहा, की ज्ञानदीप लावू जगी, अ, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
हा बरोबर.
हां.
आता महाराष्ट्रामध्ये काही वक्ते बघितले,
हां.
अत्रे, अति अत्रे किंवा पु ल देशपांडे, गाडगे महाराज,
आचार्य अत्रे. होय. पु ल देशपांडे. गाडगे बाबा.
अशी सगळी म्हणजे वाणीवर प्रभुत्व असल्याशिवाय एवढे चिकार लोक त्यांच्यासमोर जमणं शक्य नाही.
होय. होय, होय.
म्हणून हे वाणी प्रभावी करणं आणि हे लहानपणामध्ये ते शक्य आहे.
होय.
वयाच्या पंचवीसाव्या पंचवीस वर्षापर्यंत हे एवढं संस्कार हे करणं आवश्यक आहे.
असे संस्कार करणं. हां, हां.
त्यांचं वाचनाची दिशा किंवा वाचनाची कक्षा वाढवणं आणि त्यांना सांगणं, बाबा चार माणसं तुम्हाला गोळा करायची असतील तर तुमच्या जिभेवर ताकद पाहिजे, जिभेमध्ये ताकद पाहिजे.
हां. होय.
मग ही हां आता हां हां आणि हे तुम्ही काम केलेलं आहे ते हे उत्तम आहे आणि हे काम अधिक प्रभावीपणे व्हावं आणि यातले वक्ते समाजकार्यामध्ये सुद्धा, राजकारणामध्ये सुद्धा
जिभेवर साखर पाहिजे आणि डोक्यावर बर्फ पाहिजे. तुम्ही सारखं बोलत होता असं. हां. हां. होय, होय. किंवा किंवा जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये.
जावेत. हां, कोणतंही क्षेत्र असो ते ते त्या ठिकाणी तो माणूस उभा राहतो, उभा राहतो आणि तो उभा राहिल्यानंतर बोलायला लागतो.
हं, हं. बरोबर.
त्याच्यात असेल तर ती ताकद.
होय, होय, होय.
बोलायला लागल्यानंतर चार माणसं आपोआप गोळा होतात.
होय, होय.
ही ताकद हे पैशामध्ये येत नाही, ही पैशामध्ये येत नाही, ही ज्ञानामध्ये येते.
हां.
आणि ही या प्रबोधनाची ताकद, प्रबोधन शक्ती कर जर असेल तर ते घडतं आणि ती शक्ती तयार करण्याचं काम राम तू केलेलं आहे.
हां. होय.
याच्याबद्दल आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये मला कुठं असं काही दिसलं नाही की हे पर्पजली माणसं तयार करावी आणि त्यासाठी हे कष्ट केले पाहिजे, ते लिहिलं पाहिजे, बसलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे, त्याचा प्रचार केला पाहिजे.
हं, हं. हो, हो.
हे सहजासहजी प्रत्येक माणसामध्ये येत नाही आणि परमेश्वरानं तुला ती शक्ती दिली आणि असा विद्यार्थी माझ्याजवळ तयार झाला, त्याचा मला आनंद वाटतो आणि मोठा अभिमान वाटतो.
हा, हा. धन्यवाद सर. <laughs> धन्यवाद सर. अ, आज राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन जिल्हा परिषदेनं सुरू केलेली शाळा एकोणीसशे अडुसष्ट की एकोणसत्तर सर, एकोणीसशे अडुसष्ट साली अ, या शाळेचं उद्घाटन बाळासाहेब माने यांनी केलं होतं.
अडसष्ट अडसष्ट
मगाशी सरांनी बोलण्या बोलताना सांगितलं, दिनकरराव मु- मुद्राळे आणि बाळासाहेब अ, दिनकरराव होय होय दिनकरराव मुद्राळे, दिनकरराव जाधव, यादव यादव दिनकरराव यादव, अ, बाळासाहेब माने या कोल्हापूर जिल्ह्यातल्या त्यावेळच्या दूरदृष्टीच्या नेत्यांनी आमच्या शाळेची स्थापना केली आणि त्या शाळेचं नेतृत्व प्राचार्यपदी अ, सर विराजमान झाले.
दिनकर बा तेही होते, दिनकरराव मुंजळेही होते, दिनकरराव यादव.
सर फार तरुण होते, तडफदार होते, उपक्रमशील होते, ध्येयवादी होते. आम्ही इथे घडलो या नावाची आमची विद्यानिकेतनच्या माजी विद्यार्थ्यांनी केलेली स्मरणिकेचं नावच आहे. ग- घडवलं आम्हाला. आणि आज अ, उद्याच आपल्या शाळेचं सर गेट टुगेदर आहे.
हा
उद्या रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चंबुखडी इथं अ, जिथं आम्ही सहा वर्षांचं वास्तव्य केलं त्याच ठिकाणी ते गेट टुगेदर आहे. त्या गेट टुगेदरसाठीच मी आलो आहे.
बर
अ, पण अ, तत्पूर्वी एक दिवस आधी इचलकरंजी इथं सरांच्या निवासस्थानी अ, सरांनी अ, सरांकडे मी आग्रह धरला, भेटीचा आग्रह धरला. माझ्या चार पुस्तकांबद्दल सर फोनवर भरभरून बोललेले होते आणि सरांचं हे जे भरभरून बोलणं आहे अ, ते मला व्हिडिओबद्ध करावंसं वाटलं, म्हणून सरांची वेळ घेऊन मी या सरांच्या घरी इचलकरंजी येथील निवासस्थानी सरांच्या घरी आलो आहे. सरांचं वय वय आज नव्वद आहे, पण तरुणांना लाजवेल अशा प्रकारचा उत्साह सरांकडे आहे.
बर
अ, सर, आम्हाला तुम्ही वेळ दिला, माझ्या या चार पुस्तकांबद्दल तुम्ही आपली मतं व्यक्त केली, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
हा हा
वयाच्या नव्वदीत सुद्धा इतका चांगला उत्साह आपल्याकडे आहे. आपल्याला चांगलं आरोग्य लाभो आणि आम्हाला आशीर्वाद लाभो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो.
हा
कॅमेरा पर्सन विकास मस्के याच्यासहित अ, त्याला मदत करणारा आमचा माजी विद्यार्थी दयानंद दयानंद वाघमारे, अ, या सर्वांचे मी आभार मानतो.
हा हा हा.
इचलकरंजीवरून डॉक्टर श्रीराम गडकर या यूट्यूब चॅनेलमध्ये मी या ठिकाणी थांबतो. सर, मनपूर्वक धन्यवाद.
आता थांबण्यापूर्वी मी आणखी एक सांगतो की ही याची संपादित पुस्तकं संपादित पुस्तकं झाली हे तर चांगलंच केलं नाही असं नाही, पण थोडंसं शब्दचित्र वगैरे अशी कथा कविता कथा कविता नसल्या तर चालतील, पण हा व्यक्तिचित्र, ती व्यक्तिचित्र पुष्कळ आहेत लिहिण्यासारखी.
हां. हं. हां, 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 हां. कथा, कविता, कादंबरी, नाटक. पण व्यक्तिचित्र. हां, हां, हां. होय, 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 होय.
बरं, शाळेच्या शिपायापासून
त्याची सुरुवात त्याची सुरुवात सर तुमचं व्यक्तिचित्र लिहून करतोय.
व्हेरी गुड, मला आनंद वाटेल. शाळेच्या चित्रा शाळेच्या शिपायापासून शाळेच्या शिपायापासून तो गावातल्या पोलीस पाटलांच्या पर्यंत, बरं, जी जी माणसं भेटतात त्यांच्यामध्ये प्रत्येकाचं एक एक वेगळं काहीतरी ते असतं आणि ते वेगळं पण त्याचं एक दुसऱ्याला चिकटवायचं.
होय, होय, होय. होय, होय. होय. होय, होय, होय.
<laughs> बरं का, ते एकाच माणसामध्ये ते सगळं मिळेल असं नाही, तर इतरांचं सुद्धा त्याच्यामध्ये घालून एक माणूस असा तयार करायचा.
होय, होय, होय. अ, सरांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की मी पी एच डीचा प्रबंध लिहिला, माझ्या दैनंदिनीतील संक्षिप्त नोंदी मी प्रकाशित केल्या, अ, मी एक पुस्तक संपादित केलं. आता सरांनी अपेक्षा अशी व्यक्त केलेली आहे अ, की मी स्वतंत्र निर्मिती करावी, विशेषतः व्यक्तिचित्रांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. अ, सर, मी त्या अपेक्षेची पूर्तता करणार आहे.
हा.
सरांनी माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे की मा एखाद्या महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी मी विराजमान व्हावं आणि सरांची इच्छा पूर्ण करण्यासाठी एखाद्या महाविद्यालयाच्या प्र प्राचार्यपदी मी विराजमान होणार आहे.
हो.
सर, इथं आपण थांबूया सर.
शाबास शाबास, Very good.
हां, धन्यवाद सर. हां.
<laughs>